नमस्कार, मी Somnath Pawar sir, Shraddha classes स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र वडूज, MAHA TET 2025 गणित विषयातील अतिशय उपयुक्त असलेला आणि पेपर 1मध्ये हा घटक नक्कीच विचारला जातो. पेपर 1मध्ये नक्कीच प्रश्न येतो, पेपर 2साठी येत नाही, परंतु पेपर 1साठी नक्की यावरती प्रश्न विचारला जातो. पहा, त्रिकोणी संख्या अगोदर कन्सेप्ट आपण समजावून घेऊयात. पहा, आपण जर एक टिंब काढला, एक टिंब जर आपण काढला, एक टिंब, आणि त्याच्यानंतर आपण पुढील पायरीमध्ये आपण असे तीन टिंब घेऊयात. तीन टिंब काढले तरच काय होणार आहे, तर हा त्रिकोण तयार होणार आहे, त्रिकोण तयार होणार आहे. परंतु किती टिंबची आवश्यकता पडली आपल्याला त्रिकोण काढण्यासाठी? 3. त्यामुळे ही 3 ही त्रिकोणी संख्या आहे. त्याचबरोबर याच्या पुढे जर बघितलं आपण तर हे 3 टिंब तर आपण घेणारच. अजून आपल्याला किती टिंब घ्यावे लागतील? पहा, 1 2 3 असे 1 2 3 4 5 6, 6 टिंब घेतल्यानंतर आपण हा एक त्रिकोण तयार केला. किती टिंबची आवश्यकता पडली? 6. तर 6 ही कसली त्रिकोणी संख्याच आहे. ठीक आहे, ही त्रिकोणी संख्याच आहे. आता याच्या पुढे जर अजून टिंब आपण घेतले, समजा हे 6 टिंब तर आपल्याला माहीतच आहेत, इथे घेतलेलेच आहेत. अजून किती घ्यावे लागतील? तर चौथ्या पायरीवरती 4 टिंब घ्यावे लागतील आणि यापासून एक आपण त्रिकोण काढू शकतो. पहा, तर 10 टिंब घेतलेले आहेत. जर आपण 10 टिंब घेतले नाहीत, 7 घेतले किंवा 5 घेतले किंवा 9 घेतले तर त्रिकोण तयार होईल का? तर त्रिकोण तयार होणार नाही. तर हाच त्रिकोणी संख्येचा पॅटर्न आहे. तर आपण त्रिकोणी संख्येवरती कोणकोणते प्रश्न MAHA TETमध्ये विचारलेले आहेत ते पाहणार आहोत. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? पहा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. त्रिकोणी संख्या असे म्हणतात. आता समजा मला पहिली त्रिकोणी संख्या पाहिजे असेल, पहिली त्रिकोणी संख्या, तर पहिली त्रिकोणी संख्या जर हवी असेल तर मी दोन क्रमवार नैसर्गिक संख्या म्हणजे काय करणार, 1 पासून सुरुवात, 1 गुणिले त्याच्या पुढील संख्या 2 छेदामध्ये 2. तर पहा, 2ला 2 कट झाले आणि किती उत्तर राहिलं? 1. तर 1 ही काय आहे? पहिली त्रिकोणी संख्या आहे. 1 ही पहिली त्रिकोणी संख्या आहे आणि या त्रिकोणी संख्येचा पाया हा काय आहे? 1 आहे. अजून एक उदाहरण घेऊयात आपण, दुसरी त्रिकोणी संख्या. पहा, दुसरी त्रिकोणी संख्या कशी काढायची? आता दोन क्रमवार नैसर्गिक संख्या सांगितलीत आपल्याला, म्हणजे 2च्या पुढील संख्या कोणती येणार आहे? 3 आणि छेदामध्ये काय येणार आहे? 2, कारण निमपट करायची आपल्याला. 2ला 2 कट झाले, किती येणार? 3. तर दुसरी त्रिकोणी संख्या 3 आहे आणि 3 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? 2. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी संख्या काढता येतात.
हे तुम्हाला पाठच करायचं आहे. पहा, 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या किती? तर 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या या 13 आहेत आणि त्या पाठच पाहिजे तुमच्या. तर पहा, पहिली त्रिकोणी संख्या 1 आहे, त्यानंतर 3 आहे, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78 आणि 91. तर अशा पद्धतीने 1 ते 100 पर्यंत 13 त्रिकोणी संख्या आहेत. पहा, मोजून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. तर अशा पद्धतीने 1 ते 100 पर्यंत किती त्रिकोणी संख्या आहेत? 13 आहेत आणि या पाठच तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता आपण त्रिकोणी संख्येवरील सराव प्रश्न घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, 10 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर 10 पाया असलेली त्रिकोणी संख्या म्हणजे काय करायचं आहे आपल्याला? 10 घ्यायचं आहे, 10 गुणिले त्याच्या पुढील संख्या 11 आणि छेदामध्ये 2. आता भाग देऊयात आपण. 2 ने 11ला भाग जातो का? नाही जात, 10ला जाईल. बे एक बे, बे पंचे 10. आता काय उरलं इथं? 5 गुणिले 11. तर पुढे लिहायचं आहे 5 गुणिले 11. 5 ने 11ला गुणल्यानंतर 11 पाची 55. तर दहावी त्रिकोणी संख्या किती असणार आहे? 55 असणार आहे आणि 55 या त्रिकोणी संख्येचा पाया 10 असणार आहे. तर अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो. प्रश्न क्रमांक 2, 14 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? फक्त काय करायचं आपल्याला? 14 घ्यायचं आहे, 14 गुणिले त्याच्या पुढील संख्या 15 आणि छेदामध्ये 2. निंपट करा, चला. बे एक बे, बे साती 14, 7 गुणिले 15, 15 साता किती येणार? 105. 15 साता 105. 14वी त्रिकोणी संख्या 105 आणि 105 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? 14. प्रश्न क्रमांक 3, आता उलट प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. पहा, 78 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता पाया जर काढत असाल तर पहा काय करायचं, दिलेली संख्या आहे ना, दिलेली संख्या त्याची दुप्पट करायची. काय करायची? दुप्पट करूया. दुप्पट बेआठी 16, 1 हातचा, बे साती 14, 14 आणि 1 15. आता 156 ही संख्या मिळाली. 156च्या मागची वर्गसंख्या, मागची वर्गसंख्या, ठीक आहे, मागील वर्गसंख्या, मागील वर्गसंख्या. मग मागील वर्गसंख्या कोणती आहे? 156च्या मागील 144. 144चं वर्गमूळ काढा. आता 144 कोणाचा वर्ग आहे? हा 12चा वर्ग आहे. कोणाचा वर्ग आहे? 12चा. 12 हा काय आला? तर या त्रिकोणी संख्येचा पाया आला आहे. पहा, करून पाहूयात आपण. 12 गुणिले त्याच्या पुढील संख्या 13 छेदामध्ये 2. बे एक बे बेसक 12. आता गुणाकार करा, 6 गुणिले 13, 13 किती झाले 78. तर अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो. पाहूयात अजून एक असाच प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, 136 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? दिलेली संख्या आहे 136. 136 गुणिले 2 करूयात आपण, त्याची दुप्पट करा. बेसक 12, एक हजार बे त्रिक 6, 6 अधिक 1 7, बे एक बे, 272. ठीक आहे. आता याचा पाया काढायचा आहे. याच्या पाठीमागची संख्या कोणती आहे? 272च्या पाठीमागील संख्या, पाठीमागील संख्या, पाठीमागील संख्या कोणती? पाठीमागील संख्या पण वर्गसंख्या, बरोबर? पाठीमागील वर्गसंख्या पहा, 272च्या पाठीमागील वर्गसंख्या आपल्याला घ्यायची. पाठीमागील वर्गसंख्या, वर्गसंख्या, आता वर्गसंख्या कोणती येणार सांगा? 272, 289 मोठी होते, 17चा आहे. ठीक आहे. 16चा वर्ग 256, 256 हा कोणाचा वर्ग आहे? तर 16चा आहे. 16 हाच काय आहे? तर 136 या त्रिकोणी संख्येचा पाया आहे. तुम्हाला काय करायचं आहे? दिलेल्या संख्येची दुप्पट करायची आणि त्याच्या पाठीमागील आलेल्या संख्येच्या पाठीमागील वर्गसंख्या कोणती आहे आणि तो कोणाचा वर्ग आहे तो फक्त पाहायचा आहे, तोच तुमचा या त्रिकोणी संख्येचा पाया असणार आहे. परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारले ते आपण पाहूयात. TET paper 1 2021 मध्ये विचारलेला प्रश्न त्रिकोणी संख्येवरती पहा. 10 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? तर असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहा काय करायचं आहे, 10 या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा. अगोदर काय काढायचा, ही 10वी त्रिकोणी संख्या आहे, परंतु याचा पाया किती? तर पहा त्यासाठी आपण दुप्पट करत होतो. 10ची दुप्पट किती? 20. आणि 20च्या पाठीमागील संख्या वर्गसंख्या, 20च्या पाठीमागील वर्गसंख्या, पाठीमागील वर्गसंख्या कोणती आहे? वर्गसंख्या, पाठीमागील वर्गसंख्या तर ती आहे 16. आणि 16चं वर्गमूळ काढा, आता किती येणार आहे? तर 4 येणार आहे. म्हणजे त्याचा पाया किती असणार आहे? 10 या त्रिकोणी संख्येचा पाया 4. आता 4 पाया आहे, त्यामध्ये काय करायचा? तर हा आठवी त्रिकोणी म्हटलेला आहे, त्यामुळे 4 अधिक तुम्हाला काय करायचं आहे? फक्त 8 करायचं आहे. किती येणार आहे? तर 12 उत्तर येणार आहे. तर आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती असणार आहे? 12. म्हणजे ती कोणती त्रिकोणी संख्या असेल 12वी? 12 गुणिले 13 जर केलं आणि छेदामध्ये 2 घेऊयात, बे कबे बेसक 12, तेरसक 78, आणि 78 या त्रिकोणी संख्येचाच पाया किती? 12. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, फक्त दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ते 8 मिळवायचे आहेत, उत्तर आपलं निघून जाईल. तर अशा पद्धतीने पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. पाहूयात पुढील प्रश्न.
प्रश्न क्रमांक 6, 15, 21, 28, 36 या कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? पहिल्या पहिल्या समजते आपल्याला या त्रिकोणी संख्या आहेत, लक्षात ठेवा. त्यासाठीच मी तुम्हाला सुरुवातीला बेसिकमध्ये सांगितलं की 1 ते 100, 1 ते 100पर्यंत त्रिकोणी संख्या पाठच पाहिजेत. पुन्हा एकदा सांगतो, 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78 आणि 91 या त्रिकोणी संख्या ज्या 13 आहेत ना, त्या 13 त्रिकोणी संख्या पाठच करून ठेवायच्या आहेत. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. अशा सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला त्रिकोणी संख्येवरती जर प्रश्न विचारला तर अशा पद्धतीने उत्तर काढता आलं पाहिजे. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 7, 15 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पहा, 2021 मध्ये पण असाच प्रश्न आलेला होता. ठीक आहे, आता हा प्रश्न कसा सोडवायचा मी तुम्हाला अगोदर सांगितलं की 15 या त्रिकोणी संख्येचा अगोदर पाया काढा. काय काढायचं आहे? पाया. मग हा पाया काढताना आपल्याला काय केलं पाहिजे तर 15 या संख्येची दुप्पट करायचे. 15 या संख्येची दुप्पट, 15ची दुप्पट किती? 30. 30च्या मागील वर्गसंख्या, मागील वर्गसंख्या कोणती आहे? 30च्या मागील वर्गसंख्या 25. 25चं वर्गमूळ काढा, किती येणार आहे? 25 हा 5चा वर्ग आहे, त्यामुळे 15 या त्रिकोणी संख्येचा पाया किती येणार आहे? 5 येणार आहे. त्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं आहे, पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया विचारला ना, त्यामुळे या 5मध्ये फक्त तुम्हाला 5 मिळवायचे आहेत. 5 अधिक 5 किती झाले? 10. तर हेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रश्न सोडवू शकतो. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 8, 21 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पहा, पुन्हा तोच प्रश्न आलेला आहे. 21 या त्रिकोणी संख्येचा अगोदर पाया काढायचा आपल्याला. 21ची दुप्पट करूयात. 21ची दुप्पट किती आली? 42. 42ची मागची वर्गसंख्या, मागील वर्गसंख्या, तर मागील वर्गसंख्या कोणती येणार आहे? मागील वर्गसंख्या येणार आहे 42च्या मागील वर्गसंख्या 36. आणि 36 या संख्येचं वर्गमूळ म्हणजे 36 कोणाचा वर्ग आहे? 6चा. आणि या 6मध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे, सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया म्हटले ना, त्यामध्ये 7 फक्त मिळवा, किती येईल? 13. हेच तुमचं या प्रश्नाचं उत्तर निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण त्रिकोणावरील कोणताही प्रश्न सहज व सोप्या पद्धतीने सोडवू शकतो.
तर अशा पद्धतीने त्रिकोणी संख्येवरती प्रश्न बऱ्याच वेळा विचारले जातात. TET paper 1मध्ये शक्यतो त्रिकोणी संख्येवरती प्रश्न हमखास विचारले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे दररोज 2 ते 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती TETबद्दल अपलोड होणार आहेत. जर तुम्ही TET परीक्षा देत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.